नमस्ते मैत्रिणीनो, Kitchen story Marathi recipe. स्वयंपाक आपला संध्याकाळचा झालेलाच आहे, बघू शकता. बघा इकडं वरण बनवलेलं आहे मस्तपैकी असं, आणि इकडं आज असा आगळा वेगळा थोडासा सुक्का शेवगा बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडं भात बनवलेला आहे. आता आपले राहिलेल्या आहेत त्या बाजरीच्या भाकरी. तर आता भाकरी बनवण्यासाठी इकडं मी तवा गरम करायला ठेवलेलाच आहे आणि आपल्याला आता बाजरीची भाकरी बनवायची आहेत. मस्त लागतात बाजरीच्या भाकरी खाण्यासाठी गरम गरम. तर आता आपण हे बघा पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढा तुम्हाला भाकरी बनवायची आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ही पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जेवढं पाणी लागेल तेवढं टाकायचं आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. ह्याचाच प्रॉब्लेम तर चालू. हे बघा मैत्रिणींनो, पिठाला एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ असं चांगलं मळचाल तेवढ्या भाकरी आपल्या व्यवस्थित येणार आहेत. आणि अशी गोष्ट आहे, भाकरी ही सगळ्यांनाच येतात, एवढं काही विशेष नाही आहे. पण ज्या मुली नवीन आहात, त्यांचं नुकतंच लग्न वगैरे झालेलं असतं आणि घरी एवढा काय स्वयंपाक केलेला नसतात मुली, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या मुलीला येत नाही त्यासाठी. हे बघा असं चांगलं मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. जसं पाणी लागेल तसं हात लावून, आणि त्यातलं थोडं पीठ ज्यांना जेवढी बनवायची आहे, सुरुवातीला थोडी लहानच करा भाकर, तुम्हाला जर मोठी जमत नसेल तर. हे बघा अशा प्रकारे आपल्याला नंतर असं मस्त पीठ असं छान पसरून घ्यायचं आहे. बघू शकता हे बघा असं. आणि मग आपल्याला लागल एवढं असं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं, जसं तुम्हाला भाकर थापायला येईल त्या प्रकारे तुम्हाला पीठ घ्यायचं आहे. आणि मस्त आहे बघा अशी भाकर आपल्याला थापून घ्यायची आहे. हाताला ही होत असेल तर थोडंसं तुम्ही असं पीठ लावून सुद्धा ही भाकर एकसारखी एका हाताने थापायची आहे. जोपर्यंत भाकर मोठी होत नाही तोपर्यंत अशी मस्त एका हातानेच आपल्याला थापायची आहे. आणि नंतर थोडी मोठी झाल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्ही ही भाकर बनवून घ्यायची आहे. बघा किती सोपं आहे भाकरी बनवणं, काही अवघड नाहीये. भाकरी एकदा यायला लागल्या की मस्त आपण जेवढ्या मोठ्या पाहिजे तेवढ्या भाकरी बनवू शकतो. हे बघा, बघा छान अशी भाकर झालेली आहे. आता आपला तवा इकडे गरम झालेला आहे. आपण ही भाकर अशा दोन्ही हाताने टाकून घ्यायची आहे आपल्याला.
भाकर अशी पचल्यानंतर याला असं पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. चुलीवर तर इतका छान होतात ह्या भाकरी आणि हारावर शेकलेली भाकर खायला मस्त अशी खरपूस लागती. बघू शकता तुम्ही, आता हे चांगलं पाणी लावून घेतलेलं आहे आपण हिला. आता अशी थोडा वेळ पाणी सुकू द्यायचं आहे आणि अशी भाकर ही आपल्याला मस्त पलटी मारून घ्यायचं आहे. बघू शकता की छान मस्त अशी भाकर आपली झालेली आहे. हे बघा, इकडे एक भाकर आपली टाकलेली आहे. ही भाकर मस्त आपली भाजत आहे. आता दुसरी सुद्धा मी तुम्हाला भाकर कशी बनवायची नीट सांगणार आहे. पहिलं काम म्हणजे आपलं पीठ छान मळून घेणं. बघा, असे पसरून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे आहे तेवढंच पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि सुरुवातीला आपल्याला ह्या तळ हाताची त्याला मेहनत आहे, तळ हात आणि ही थोडीशा बोटाचंच त्याला काम आहे. बोटाने अशी भाकर फिरली जाते आणि तळ हाताने आपली भाकर पसरली जाते. बघा, अशा प्रकारे आपल्याला ही पसरून घ्यायची आहे आणि एका दिशेनेच फिरवायचं आहे. ह्या दिशेनेच भाकरीला आपल्याला फिरवायचं आहे. अशी नाही थापाय जायची, अशी उलटी होती, ही सरळ आहे. ही अशा प्रकारे हो का, एक हात असा लावायचा म्हणजे भाकर आपली साईडला चिरडत नाहीये, चिरत नाहीये, त्यासाठी ही असा लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला ही भाकर अशी मस्त थापून घ्यायची आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे महत्त्वाचं काम हे बोटांचं आहे. नंतर हे बघा, बोटांनी मस्त अशी भाकर आपली एकसारखी पसरली जाते. आणि नंतर मग आपल्याला आता सुद्धा आपल्याला बोटाचंच काम आहे, बोटानेच आपली भाकर अशी गोल फिरली जाते, बघू शकता तुम्ही. आणि आपली भाकर कधी मोठी होती ती आपल्यालाच कळत नाहीये. एवढ्या तुम्हाला छोट्या मोठ्या ज्या साईजच्या बनवायच्या असेल त्या साईजच्या तुम्ही ह्या भाकरी बनवू शकता. इकडं आपल्या तव्यावर ही भाकर भाजत आहे. तरी येतो इकडचा. हे बघा, मी तव्यावर भाजून घेतलेली आहे. असं तुम्ही गॅसवर भाजला, जरी तुम्ही चुलीवर करत असाल तर मग तर एकदम छान आहारावर भाकर भाजली जाते छान. हे बघा, अशा प्रकारे बघू शकता मस्त अशी भाकर आपली झालेली आहे आणि भाजली सुद्धा आहे. आता इकडं परत एकदा मी तुम्हाला ही भाकर कशी भाजायची सांगणार आहे. हा गॅस बंद करू आपण. जो जेव्हा आपल्याला इकडं भाजायचा आहे तेव्हा आपल्याला ही करायचं आहे. पाणी लावून घ्यायचे आहे आपल्याला. पूर्ण कडा सोडायच्या नाहीत अजिबात, छान पाणी लावून घ्यायचं सगळं. आता ह्याला आपण थोडा वेळ पाणी त्याचं आटून घेऊ. आणि अशा प्रकारे ही भाकर आपल्याला उलटून घ्यायची आहे.
आणि छान मस्त आपल्याला भाकर भाजून घ्यायची आहे आता. हे बघा, भाकर इकडे भाजत आहे. भाकर भाजताना गडबड करायची नाही, भाकर चांगली पचू द्यायची आहे, तव्याला वगैरे चिटकू द्यायचं नाही. छान भाकर पचली की आपल्याला हे बघा अशी मस्त आपली अशी भाकर भाजली पाहिजे. बघू शकता, मस्त अशी भाकर भाजली ना एकदम छान आहे. आणि मग ह्याला आपण अशी पालथी टाकायची किंवा तुम्ही अशा प्रकारे हारावर सुद्धा ही भाकर फास्ट भाजली जाते. त्यासाठी हे बघा असं भाजलं तरी चालतं. फुगली पण जाते भाकर चांगली आणि मस्त भाजती, कारण चुलीवर ह्या बाजरीच्या भाकरी छान होतात एकदम. हो का, मस्त ही भाकर आपली भाजलेली आहे. तर गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान ही भाकर आपली खरपूस एकदम छान अशी लुसलुशीत भाकर झालेली आहे.